आज आमच्या मॅडमचा झोपाच्या टाईमवर वेगळाच कार्यक्रम सुरू झालेला होता. तिला भूक लागलेली होती. झोपतपर्यंत तिला काही ना काही खायलाच हवं असते. तर मग मी तिला आपलं खुरूम दिलं आणि थोडं बदाम दिलं खायला. पण तिने बघा काय करामत केली आहे समोर. तर मी या ब्रँडचं वापरत असते. असं काही नाही, दुसऱ्या ब्रँडचंसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर हे बघा मॅडम मला झोपेतून उठवून गेली आणि म्हणत आहे की मला खायला दे. तर आता रात्रीचा काय खायला देऊ विचार पडला, तर मग मी तिला दोन खुरुमा आणि दोन बदामा दिला. पण तिने त्यातला बघा बघा काय केलं, तिने पुन्हा खुरूम फेकून दिल्या आणि तिला फक्त बदाम होत्या, तर तिने प्लेटमध्ये बदाम ठेवल्या आणि बदाम खात बसली आहे इथे. आता या फेकलेल्या खुरुमा मी तिच्या पप्पाला दिल्या, कारण की त्यांना पण थोडंसं काहीतरी पाहिजे नव्हतं, तर ते त्यांना देऊन दिलं. आणि ती बघा बघा बदाम खात बसलेली आहे. तसं बदाम खाणं चांगलं आहे मुलांसाठी, खायलाच पाहिजे. पण आमच्या मॅडमला रात्री बेरात्री काही पण हवं असतं, <clears throat> तर विचार पडतं, त्यामुळे मग मी अशा काही गोष्टी लावून ठेवत असते तिच्यासाठी. पण रात्रीची तिला बिस्किट्स देत नाही आणि तिचा जोर जास्तीत जास्त बिस्किट्सवर असतो. आता बघा कशी तुमच्यासोबत मजा करत आहे. चल बाय.